काम पाहिजे हे नार आई आई नारला बघा किती व्यक्ती. हे हे बघा, हे बघा किती जण नारलांवर जे वर जो आहेत ते बघा, भरपूर नारळ साठलेले आहेत. वरच्या साईडला public बघू शकता तुम्ही, ट्रॅफिक पण जाम झालेली आहे. शाबाश, ही बघा किती वरती. नमस्कार मंडळी, मी आतिश पटेल तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या Marathi यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आज आहे नारळी पौर्णिमा, म्हणजे आपल्या Marathi लोकांचा हक्काचा सण मित्रांनो. तर मित्रांनो, नारळी पौर्णिमेनिमित्त तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता जाऊ आपण आणि अलिबागमध्ये नारळी पौर्णिमा तुम्हाला कशा प्रकारे साजरा करताना दिसेल, एक अनोखी पद्धत असेल तुम्हाला दिसेल. आज दर्यामध्ये जाऊ आपण आता आणि बघू तिथे कशा प्रकारे नारळी पौर्णिमा सण साजरा करतात. वेगवेगळ्या ठिकाणी, सर्व ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे नारळी पौर्णिमा साजरा करतात, पण आमच्या अलिबागमध्ये तुम्हाला आज बघायला भेटेल कशा प्रकारे नारळी पौर्णिमा साजरा करतात. जाऊया आता आपण डायरेक्ट स्पॉटवर, कारण आता स्पॉटवर झालोय तर इथेच आपले दर्या आहे, तर आपण इथं जाऊ आणि आपला मानाचा नारळ आपण दान करू दर्याला. तर तो जाऊया जाऊया आपण, चला. तर मंडळी, आता सुरुवातीलाच public बघू शकता तुम्ही किती आहे इथे. ड्रोनला पण घेतो का आपण. तर मंडळी, आपल्या हौशी मावशीचा सण साजरा करताना बघा किती agrikoli लोक दिसतात. आणि जे काही वरून नारळ फेकतात ते इथे सर्वजण जे होडीमध्ये दिसतात तुम्हाला, हे बघा, हे सर्वजण होडीमध्ये दिसतात, ते नारळ गोळा करतात. हे बघा, वरून नारळ फेकतात ते सर्वजण इथं खाली नारळ गोळा करतात. आणि हे बघा, इथे नारळ गोळा केले आहेत ऑलरेडी. हे बघा किती नारळ गोळा करतात. पुढे आहे कोण उडी मारते.
शाबाश. बघू शकता तीस ते चाळीस फूट लांब आहे तो ब्रिज आणि तेवढ्या वरून उडी मारतात. हे बघ आई बघा आता वरून उड्या मारतील पटापट. ते बघा चार ते पाच जण तिथे लाईनीत आहेत तयार उड्या मारायला. हे बघा आता जवळजवळ चाळीस फूट तो अंतर आहे ब्रिजचा, तेवढ्या वरून खाली उड्या मारतात. आणि आपली छोटी public पण बघू शकता खाली मजा करताना दिसत आहे समोर आपल्या. हे बघा
ती बघा दादाने उतरी मार
पहिली उडी मारलेली आहे.
आणि आता तो दादा एक
तर बघूया अजून तयार आहेत बरेच जण वरती, बघू शकता. शाबाश, ही बघा किती वरती. आई मारली उडी, आपण काय केला
ती बघा आली.
काम पाहिजे.
ए नारळाची गाठ आलेली आहे.
ए नार आई आई नारला बघा किती वेकली. हे
तो त्याची लागला, त्याची लागला.
हे बघा, हे बघा किती जण नारलांवर जे वर वरून नारला फेकतात ती बघा, त्याच्यावर भांडणं बघा किती नारला नारलांसाठी
माझ्या बघू शकता तुम्ही, सगळी नारळ आणायला आलेले आहेत.
नारळ पकडण्यासाठी. आणि हे बघा इथे पण नारळ साठलेले आहेत. हे बघा भरपूर नारळ साठलेली आहेत. हे बघा उडी मारली.
उडी आली.
मित्रांनो व्हिडिओ कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण इथे अलिबागमधील नारळी पौर्णिमेचा सण बघा कशा प्रकारे साजरा केला जातो. तुम्हाला वरून पण दाखवतो व्ह्यू गेल्यावर.
पैसे पडतात ते बघा, पैसे पडतात मित्रांनो, ते बघा, हे पैसे टाका.
हे बघा आणि बघा जे कोणी पैसे फेकतात म्हणजे नोटी फेकतात पैशांच्या, ते आपली लहान पोरं आणायला जातात. बघू शकता इथे आहे ना.
हो तो परत दहाची नोट आणायला मारली शुभमनी पाचशे शुभम.
हे अबो काही असं काही तोंड आपटला असेल खाली. तर मंडळी व्हिडिओ कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्याकडचा नारळी पौर्णिमेचा सण साजरा करताना तुम्हाला दिसतोय समोर, तर कसा वाटतोय ते नक्की सांगा. आणि तुमच्याकडे कशा प्रकारे नारळी पौर्णिमा साजरा केला जात आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. चला आम्ही तुम्हाला वरून व्ह्यू दाखवतो पूर्ण आता.
काय झाला? पाणी उडते बा अंगावर, नवसाला आता वरती वरती.
तर मंडळी आता आपण आलो वरच्या साईडला आणि वरच्या साईडला public बघू शकता तुम्ही. ट्रॅफिक पण जाम झालेली आहे कारण याच ब्रिजवरून सर्व गाड्या जातात. हो हो भाई जा. हे बघा आपले मित्र ऍड झालेले आहे आपल्या व्हिडिओमध्ये. कसा वाटतंय?
एकदम ओके.
हा ऋतिक आलाय का? ऋतिक आलाय? हो. तर आता जाऊया पुढे, आपले मित्र भेटलेले. आता बघूया वरून शूट करूया. जे उड्या मारतात ना आपण खालून शूट करतो, आता वरून बघूया कशा बघायला वाटतंय. हे बघा ऑलरेडी ते उभे आहेत, तर त्यांची व्हिडिओ करूया. हे बघा एवढे जण वेटिंगवर आहेत उड्या मारायला. बघूया आपल्याला चान्स कुठून भेटतोय व्हिडिओ करायला. बघू शकतो हा वरून सीन.
तुला कधी भेटले मगाशी सहा काय सगळं भेटलं ते काय कोण टाकली सहा दोन दिवसात पाच
नाही जरा
गो- गोन घेऊन या, नारळांचे गोन घेऊन या. अरे खाली आहे इथं.
एक नंबर.
शुभम पण उडी मारणार आहे काय? हो नक्की उडी मारणार आहे, ट्राय करणार आहे पहिली उडी. थांब ना रे.
इकडे अरे इकडे हाय कर पहिले.
अरे
इकडे हाय कर, हाय कर बघ.
आणि नाराने उडी मारलेली आहे तर मित्रांनो गेला. अरे
नारा गेलेला आहे खाली.
टाकली असती मी.
नवनाथ, नवनाथ तुझी किती उडी आहे? किती उडी आहे?
काय मलाच नाही आठवण.
तरी पण किती चार पाच मारल्यास? चार पाच जास्त उड्या मारल्यात नवनाथनी. आणि आता परत उडी मारते, बघूया.
नवनाथ बोलतो उड्यांना बादशाह आहे.
उड्यांचा बादशाह नवनाथ.
चल, बादशाह नवनाथ.
एक दोन तीन
घेतली नवनाथ उडी मारलेली आहे.
शाबास
सोळेचा एकमेव बादशाह चिन्या.
बादशाह. ठीक आहे
थांब चिन्या, चिन्या ऐकर ऐकर उडी इथं इथं ऐकर, इथं ऐकर.
हाय कर इकडं, हाय कर इकडं, इकडं इकडं हाय कर. इकडं नाही, इकडं
आणि गेला चिन्या.
नाही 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 सरळ गेला.
आदला तुम्ही टाकली तर मी पण.
तयार झालेला आहे उडी टाकायला. तुम्ही कुठलं?
ये राजू दा, ये.
तुम्हाला पण घेतो ना. कुठलं?
मारू ना.
मार.
कोण वरडाचा नाही ना?
नाही नाही, नारळ आहे, चल खाली.
तू खाली बघ, या दोघांना हात धरून मारू दे उडी.
कारण बाण
गप राय, गप राय, आता जाताना बुक्का मारीन काड्याचा.
कधी हे मारत ती बघ, ती बघ होडी भरली, ती बघ पाण्यात. अरे कधीच मारतात. हे बघा होडी भरले पूर्ण पाण्याने. तर मंडळी मानाचा नारळ आपल्या दर्यासाठी सोडायला आणलेला आहे. सर्वात मोठा नारळ बघू शकता तुम्ही.
तर मंडळी आता व्हिडिओ करतो एंड. तर बघितलं असेल अलिबागमधील नारळी पौर्णिमेचा सण कशा प्रकारे साजरा केला जातो. मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. तर आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, जय agrikoli, जय शिवराय, बाय बाय.